नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आरोग्याचा आणि आनंदाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हे बघा, मी सगळं आवरलंय आणि आता मी फ्रेश झाले. आता मी देवपूजा करणार आहे. बाकीचे कामं मी नंतर करणार आहे. आता चला मग पूजा. हे बघा, आता सगळ्यात अगोदर मी गणपती बाप्पाची पूजा करते आणि गणपती बाप्पाला फूल हे सगळं ठेवते आणि मग नंतर आपले देव आहे देवाऱ्यामधले त्यांची पूजा करते. सगळ्यात प्रथम अगोदर बाप्पांचीच पूजा असते ना, म्हणून अगोदर सगळ्यात मी बाप्पांचीच पूजा करते. हे बघा, आता छान बाप्पाची पूजा केली मी आता. आणि हे बघा, बाप्पांनी आशीर्वाद दिला आपल्याला. मस्त असं हातातलं फूल पडलंय बाप्पाचं. गणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. सर्वमंगल कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी चैतन्यमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर वदिते. हे बघा, छान आता अशी आरती झाली गणपती बाप्पाची, देवांची पूजा पण झाली. आता मी तुळशीला पाणी घालायला जात आहे. फुलं ते हळदी कुंकाचा करंडा आणि अगरबत्ती घेऊन. हे बघा, छान अशी पूजा झाली आहे बाप्पाची. किती सुंदर बाप्पा दिसतात बघा तुम्ही. जसे आपल्याकडे बघून हसायले तितके भारी आणि इतके छान दिसतात बाप्पा. हे बघा, आता मी पूजा करून किचनमध्ये आले आणि सासूबाई पीठ मळतायत आणि मी आता पोरांच्या डब्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहे. सुकी बटाटा करणार आहे त्यांना आणि लगेच पोळ्या पण करून घेईन. आता पूजा हे आवरली आहे, आता सर्व बाकीचं किचनमधलं आवरून घेते. रात्री तुम्ही वर पाण्याचे बटन लावून वर गेले, टाक्या दहा पंधरा मिनिटातच भरून सांडू लागले.
हे बघा, मी आता इथं बटाट्याची भाजी करायला घेतली आहे आणि दादा काहीतरी बोलत आहे मला. तर छान असा बटाटा वाफवायला ठेवला आहे मी. साधा सिंपल बटाटा बनवायले, काही वेगळं आगळं काही नाही. मुलांना जसं आवडतो ना एकदम सिंपल, थोडीशी लाल मिरची आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून अशी मस्त बटाट्याची सुकी भाजी बनवायली डब्याला. हे बघा, आता मस्त बटाटा वाफायला आहे, तोपर्यंत आता पोळ्याची तयारी करणार आहे मी. एका साईडला आता ती कारल्याची भाजी टाकत आहेत सासूबाई, मस्त त्यांच्या हाताचं कारलं बनवायले. आणि आमचा दादा काहीतरी बोलत होता, त्याला बोलत बोलत आमचा स्वयंपाक सुरू आहे बघा. काहीतरी म्हणायला तो आम्हाला. तर बटाट्याची भाजी टाकली आता, इकडे साईडला चपात्या करते, बाकीचे काम आवरते आता नंतर. हे बघा, मस्त सासूबाईंनी तुरीच्या डाळीतलं छान असं कारलं बनवलंय. अगोदर कारलं चांगलं फ्राय करून घेतलंय आणि डाळ भिजवून घेतली आणि छान कारल्याची भाजी बनवली आहे त्यांनी. आणि एका साईडला मी पोळ्या बनवते आणि बटाट्याची भाजी तर झालेली आहे, पोरांचा डबा रेडी झालेला आहे समजा आता. हे बघा कसं एक चहा पितं, एक जेवण करते, चालली आहे तयारी. हे बघा, मस्त पोळ्या झाल्या आणि आता भाकरी पण झाल्या, छान अशा भाकरी बनवल्या, काही पोळ्या पण बनवल्या आणि मस्त अशी सासूबाईंना आमच्या कारल्याची भाजी बनवली. हे बघा, तुरीच्या डाळीतलं कारलं छान. चला आता छान स्वयंपाक झालाय, सगळं आवरलंय आणि आता मी चहा प्यायला बसले बघा. पोरांचे डबे हे सगळं आवरून दिले आणि आता नंतर चहा प्यायला बसले मी. या चहा प्यायला तुम्ही पण. हे बघा, मी चहा प्यायले आणि मी आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो इथं आणि काहीतरी चाललंय आमचं बोलणं. साहेब पण बसले तर चहा कॉफी पिऊन आणि आता थोडा वेळ टाइमपास. असेल रोड चांगले आता.
काय झाले असते तिकडं.
हे बघा, आता मी उद्यासाठी म उडदाची डाळ आणि तांदूळ भिजवणार आहे. उद्या डोसे बनवायचे आहेत, पोरांना डोसे खायचे आहेत, त्यामुळे आता डाळ आणि तांदूळ निवडून ठेवते. आणि सकाळचा स्वयंपाक हे आवरला म्हणजे नऊ दहा वाजता तांदूळ भिजवले ना, छान भिजतात डाळ पण आणि तांदूळ पण. मग मस्त संध्याकाळी त्याची पेस्ट बनवून ठेवता येते.
मस्त दही आणि पोळी टपीला लय आवडती हो ना मा. धर. काय झालं? चल जेवण कर, चल. टपी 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 टपी. काय झाले की टपी रुसलाय आमचा, जेवत नाही. बघा ना, मी जेव घालते तरी पण टपी इकडं आणि इकडं मान करतोय. टपी लय लाडा. तर मस्त जेवण झालं साहेबांचं, मामीचं जेवण व्हायले. चला आता मस्त मी पापड तळते उपवासाला मला खायला. हे बघा मस्त फराळाला पापड तळलेले आहेत. मला उपवास आहे आज मंगळवार. या तुम्ही पण फराळ करायला. हे बघा मला मंगळवार आहे, मी थोडे पापड आणि ते तळले. आता आम्ही फराळ करायला बसलोय आणि आता छान फराळ करायला शाबूची पापड मिरची खात बसलोय. सासूबाई पण बसल्यात बाजूला आणि चाललंय आमचं फराळ करणं. हे बघा आता फराळ हे सगळं आवरलंय आणि आता दळण आणायचंय म्हणून मी दळण करायला बसली आहे. आबाळ पण खूप आलेला आहे, पावसानं तर खूप कंटाळा आणला आहे. पण आता म्हणलं चला थोडंसं क उघडलं की लगेच दळण आणता येईल म्हणून आता मी दळण करायला बसली. हे बघा बाजूला आपला रिकामा प्लॉट आहे ना, तिथं आपण चौकून कंपाऊंड करण्याची तयारी सुरू आहे. इकडं मस्त असे झाडं लावता येईल आपलं आणि एक शेड पण मारलं इथं. काय प्लॅन आहे साहेबांचा ते पुढं तुम्हाला बघायलाच भेटेल, नक्की बघा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.